जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वरवडे येथील स्नेहसंमेलन मोठ्या धुमधडाक्यात साजरे. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वरवडे येथील यावर्षीचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. यावेळी या स्नेहसंमेलनात शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता. या स्नेहसंमेलनाच्या उद्घाटनाप्रसंगी माढा तालुका पंचायत समितीचे शिक्षणाधिकारी विकास यादव साहेब म्हणाले की वरवडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही एक माढा तालुक्यातील आगळी वेगळी शाळा म्हणून ओळखली जाते. येथील शिक्षकांकडून वेगवेगळ्या गोष्टींची आवड विद्यार्थ्यांमध्ये निर्माण केली जाते. वरवडेचे सरपंच नागनाथ पाटील यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी गणेश वंदना, गवळण, शेतकरी गीत, छत्रपती शिवाजी महाराजांवरील गौरवगीत, नाटक, देवा श्री गणेशा, भन्नाट लावणी डान्स आणि आई भवानी तुझ्या कृपेने या दोन्ही नृत्यांनी भक्तीचा जागर केला. तर संदेसे आते हे या गीताने देशभक्ती जागवली. तर पाखरा आझाद केलं तुला आणि झापूक झुपूक या दोन्ही नृत्यावर उपस्थित तरुणाने ठेका धरला. अशा वेगवेगळ्या चित्रपटातील गाण्यांवरती लहान मुलांनी, मुलींनी उपस्थित पालक व दर्शकांचे भरपूर मनोरंजन केलं. सर्वांना आवडेल असं ठरलेलं इयत्ता चौथीतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सादर केलेलं तेलुगू गीतावरील डान्स प्रामुख्याने एक आगळं वेगळं आकर्षण ठरलं. प्रत्येक गाण्यासाठी पालक वर्गातून रोख स्वरूपात बक्षिसे विद्यार्थ्यांना देण्यात आली. या कार्यक्रमासाठी महिला वर्गाची मोठ्या संख्येने उपस्थित होती. शाळेच्या इतिहासामध्ये दोन ते अडीच हजार पालकांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. पालक वर्गातून आणि प्रेक्षक वर्गातून कौतुकाचा वर्षाव होत होता. या स्नेहसंमेलनाप्रसंगी वरवडे गावचे सरपंच नागनाथदादा पाटील, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, लेबर फा फेडरेशनचे संचालक प्रताप बापू घाडगे, भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे माजी अध्यक्ष सोमनाथ गायकवाड, दीपक बापू घाडगे, डॉक्टर नामदेव गायकवाड, ग नागेश गायकवाड, सौ रोहिणी पाटील, केंद्रप्रमुख छगन गवळी गुरुजी, खंडू बापू गायकवाड, मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.